नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे karmala येथे पुरातन बारव पाहण्यासाठी. पाहू शकता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि बारवच्या शेजारी एक हे झाड आहे, पाहू शकता तुम्ही. येथे सैराट पिक्चरची शूटिंग झाली होती. ही पुरातन बारव पाहण्यासाठी आज आपण खास karmala येथे आलो आहे. पाहू शकता ही पुरातन बारव. या पुरातन बारवला 96 पायऱ्या आहेत. पाहू शकता पूर्ण दगडी अशी बांधकाम केलेली बारव आहे. पाहू शकता आपण आता आत जाणार आहे आणि बारव पाहणार आहे. पाहू शकता या ठिकाणी जगभर प्रसिद्ध झालेले पिक्चर शूटिंग झालेले आहेत. पूर्ण अशी पुरातन बारव आहे आणि या बारवला 96 पायऱ्या आहेत. अनेक अनेक लांब लांबून लोक ही बारव पाहण्यासाठी येत आहेत. पाहू शकता आपण सध्याला मध्यभागी आहे आणि 96 पायऱ्याची ही पुरातन बारव आपल्या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून पहिल्यांदाच दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. ही पहा अशी कमान आहे आणि आतमध्ये असं गेट केलेलं आहे. मित्रांनो, अशा पुरातन आणि ऐतिहासिक ठिकाणी आल्यानंतर स्वच्छता ठेवत जावा. जसं की आपण पाण्याची बाटली आणतो पिताना आणि काय स्नॅक्सचे पुडे आणतो, कुरकुरे, चिप्स, ते खाऊन असे इथं टाकत जाऊ नका. का तर हे ठिकाण खूप ऐतिहासिक आहे. या ठिकाणाला चांगला ठेवण्याचा प्रयत्न करा. बघू शकता ही 96 पायरी दगडी बारव, आपण त्याला विहीरसुद्धा म्हणतो. हे पहा, इथं असं गेट लावलं आहे आणि अजून थोडं पुढं जाऊन आपण बारव दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. ही बारव आहे karmala येथे कमला भवानी मंदिराच्या समोरच. पूर्ण अशा दगडी पायऱ्या आहेत, ते सुद्धा 96 पायऱ्याची ही विहीर आहे. हे पहा, पाहू शकता इथे सुद्धा पाण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कचरा, घाण दिसत आहे. पुरातन विभागाने थोडंसं इथे लक्ष घालणं गरजेचं आहे, का तर हे खूप एक चांगले ऐतिहासिक ठिकाण आहेत. करमाळामधील पुरातन व ऐतिहासिक ठिकाणांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड आहेत. इथे कमलाभवानी मातेचं खूप ऐतिहासिक पौराणिक मंदिरसुद्धा आहे, तो सुद्धा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड आहे. आणि भुईकोट किल्लासुद्धा आहे, त्या पण किल्ल्याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड आहे. तर आता आपण आलो आहे ऐतिहासिक पुरातन बारव पाहण्यासाठी.
पाहू शकता इथे पायऱ्यांवर पण कचरा पडलेला आहे आणि या बारवच्या दगडी भिंतीमधून सुद्धा छोटे छोटे झाडं आलेले आहेत. हे पहा, ही पहा किती उंच आणि खोल ही पुरातन बारव, आपण विहीर सुद्धा म्हणतो. हे पहा, ही पुरातन बारव पाहण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणाहून पर्यटक येत असतात. हे पहा, या बारवमध्ये सुद्धा सैराट चित्रपटाची शूटिंग झाली होती. हे पाहू शकता दगडी भिंतींच्या मधून अशी झाडं आलेली आहेत. पाहू शकता समोर पर्यटक कसे फोटोशूट करत आहेत. हे पहा या बारवची दगडी भिंत व कमान कशी बांधली असेल त्यावेळेस. हे पहा, अजून सुद्धा भक्कम अवस्थेत ही बारव आहे. हे बघा मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी pandharpur saty darshan यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. नंतर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.